नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे राजकारण हा उघड उघड धंदा झाला आहे. मित्रहो, लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये कोणता पक्ष कोणाला उभं करणार आहे याविषयी सध्या वर्तमानपत्रातून आणि दूरचित्रवाहिनीवरून जोरदार चर्चा चालू आहे. त्यातली गंमत अशी आहे की या चर्चेनं माझी तरी करमणूक होत नाही, मला विषाद वाटतो. कारण आपले पक्ष, आपले उमेदवार ज्यांनी आयुष्य राजकारणात घालवलं आणि सत्ता भोगली ते सुद्धा आता असं म्हणतायत एका त्या पक्षाला, ज्या पक्षात ते आहेत ते, मला जर तुम्ही तिकीट दिलं नाही तर मी दुसऱ्या पक्षात जाईन. अरे म्हणजे काय आहे, विचारावर तुम्ही राजकारण करता की फायद्या तोट्यावर करता, असे प्रश्न माझ्या मनात येतात आणि मला खूप त्याचं विषाद वाटतो. आता सोलापूरमध्ये माढा लोकसभा जी आहे तिथे विजयसिंह मोहिते पाटील यांना आपल्या मुलासाठी तिकीट हवं आहे आणि जर भाजप ते देणार नसेल तर ते शरद पवारांकडे वळायला तयार आहेत आणि शरद पवारांची विजयसिंह मोहिते पाटलांची बोलणी पण या विषयावर झालेली आहेत आणि ते आपण बघतो आहोत. आता विजयसिंह मोहिते पाटलांना मी ओळखतो, कारण मी जेव्हा मंत्रालय वार्ताहर काम करत होतो तेव्हापासून मी त्यांना ओळखतो. ते वसंतदादा पाटलांच्या गटातले आहेत. त्यांची निष्ठा वसंतदादा पाटलांना आहे, पवारांना त्यांची तशी निष्ठा नव्हती. वसंतदादा मुख्यमंत्री असताना नागपूरला विधानसभेचं अधिवेशन चालू होतं, मला आठवतो हा किस्सा. आणि दादांचं सांगलीमध्ये 60 की 70 वर्ष म्हणून मोठा सत्कार होणार होता आणि त्यामुळे नागपूरला आम्ही जे पत्रकार मुंबईचे होतो त्यांच्यासाठी एक खास बस करून आम्हाला सांगलीत आणण्यात आलं आणि गर्दी बऱ्यापैकी होती आणि विजयसिंह मोहिते पाटील आमच्याबरोबर होते. तर आम्ही गप्पा मारत होतो त्या पटांगणामध्ये आणि विजयसिंह मोहिते पाटील म्हणाले, चला आपण उसाचा रस पिऊ. म्हणून आम्ही उसाचा रस प्यालो आणि विजयसिंह मोहिते पाटलांनी पैसे देण्यासाठी खिशात हात घातला तर म्हणाले, अरे माझा खिसा कापला कोणीतरी. त्यांचा खिसा कापला होता, जब्ब्याचा डाव्या बाजूचा खिसा कापला होता. तर मी सहज म्हटलं की अरे अरे खिसा कापला, किती पैसे होते? ते म्हणाले जास्त नाही हो, 10,000 होते. आता ही 30-40 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा आपण खिशात 5-50 रुपये घालून फिरायचो, हे 10,000 रुपये खिशात ठेवत सहज घालून फिरायचे. पण विजयसिंह मोहिते पाटील तसे एकंदर इतर राजकारण्यांच्या तुलनेमध्ये साधे होते, सभ्य होते.
कट कारस्थानं करणारं नव्हते. त्यांना आता का हवंय? आपल्या मुलासाठी भाजप तिकीट देणार नसेल तर मी राष्ट्रवादीकडे जातो असं ते का म्हणतात? मला खूप वाईट वाटलं त्याचा. खासदार होण्यामध्ये काय आहे एवढं? चंपा लिमये, मधु लिमये यांची बायको, यांनी स्मृती सुगंध नावाचं एक आठवणीवजा पुस्तक लिहिलं आहे. त्याच्यात त्यांनी म्हटलं आहे की मधु लिमये जेव्हा बिहारमधून उभे राहिले आणि निवडून आले आणीबाणीच्या नंतर, त्यावेळेला मधु लिमये प्रामाणिक असल्यामुळे कामाच्या विषयात ते सर्वसामान्य मतदाराला बिहारमधल्या भेटत असत नियमितपणे, त्याच्या समस्या समजावून घेत, मग पार्लमेंटमध्ये काय झालं ते येऊन त्याचा रिपोर्ट देत, दर 3 महिन्यांनी ते भेटेत. मधु लिमयांना त्यावेळच्या बाकीच्या काँग्रेसच्या खासदारांनी भेटून सांगितलं, अशा घाणेरड्या सवयी तुम्ही मतदारांना लावू नका. अहो हे अशिक्षित लोक आहेत, यांना काही सांगायचं नसतं, आपण कामं आपलं करतो असं दाखवायचं. एक महिन्यात, वर्षातून एक किंवा 5 वर्षातून 2-3 वेळा त्यांना भेटलं तरी त्यांचं समाधान असतं, ते आपल्याला देवाप्रमाणे मानतात. तर त्यांचं ऐकणं वगैरे भेटणं बिटणं असं काही तुम्ही सवय लावू नका. चंपा लिमये यांनी असं लिहिलं आहे की हे खासदार लोकांची काही कामं करत नसत, आपल्या खासदारकीचा फायदा घेऊन हे उद्योगपतींची कामं करत आणि त्याच्यातून पैसे कमवत, आणि त्यांना खासदारकी म्हणून तर भरपूर, आत्तासुद्धा खासदार, जो खासदार होतो, जो आमदार होतो, त्याला पेन्शन सोडा पण सोयी सवलती वगैरे इतक्या आहेत, या सगळ्यासाठी यांना खासदार व्हायचं आहे. म्हणजे विचार असा आता काही राहिला नाही आहे. कसं असतं की जो राजकारणी असतो इतर देशात तरी, विशेषतः जपानमध्ये जो राजकारणी असतो किंवा सर्वसामान्य माणूससुद्धा, तो पहिल्यांदा देशभक्त असला पाहिजे अशी अट असते, असं बंधनच, असं समजूत आहे की राजकारणी माणूस हा पहिल्यांदा देशभक्त. आपल्याकडे देशभक्तीची टिंगल केली जाते आणि याचं कारण मला असं, माझं असं मत आहे अभ्यासात, लोकांना पटो न पटो त्यांना खूप विचार केल्यानंतर पटेल. आपल्याकडे देशभक्तीची टिंगल का केली? कारण आपल्याकडे गांधीवाद आहे, नेहरूवाद आहे, आणि गांधीवाद आणि नेहरूवाद यांना घडवायचं काही नव्हतं. हे जे हिंदू राष्ट्र आहे ते हिंदू राष्ट्र मोडायचं होतं आणि त्याला पर्याय काय, त्यांच्याकडे पर्याय नव्हता. त्यामुळे त्यांनी देशभक्ती हे मूल्य राजकारणी लोकांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न कमीत कमी केला आहे असं माझं म्हणणं आहे.
आणि त्यामुळे ही जी सौदेबाजी आहे की या पक्षात सांगायचं की तू मला देणार नसलास तर मी चाललो दुसऱ्या पक्षाकडे, हे काय आहे? पोबा भाव्यांनी आपल्या 3 खंडी आत्मचरित्रामध्ये म्हटलंय, आणि हे 50 वर्षापूर्वी, की लोकमान्य टिळकांच्या काळात वेश्यांना जी नीतिमत्ता होती ती पुढे गांधी युगात राहिली नाही. कारण लोकमान्य टिळक हे कोण, त्यांचं वैशिष्ट्य काय, तर देशासाठी पूर्ण वेळ आणि काहीही अपेक्षा न करता निरपेक्षपणे सेवा करणारी तरुणांची पहिली पिढी लोकमान्य टिळकांनी निर्माण केली. अशी त्या नीतिमत्ता इतक्या उंच स्तरावर होती, तिचं पुढे घसरण झाली आणि आज ही पाळी आपल्याला बघायला मिळते. आता सावरकर चित्रपट सध्या रणदीप हुडाचा लागलेला आहे आणि लोकांना तो आवडतोय. त्यातले दोन प्रसंग या संदर्भात मी सांगतो. सावरकरांना जन्मठेप झाली आणि पहिल्यांदा अंदमानला नेण्यापूर्वी त्यांना डोंगरी भायखळा आणि ठाण्यात डोंगरीच्या तुरुंगामध्ये कारागृहात सावरकरांची पत्नी यमुनाबाई आपल्या भावाला घेऊन त्यांना भेटायला आली. त्यावेळेला सावरकरांनी त्या बेड्या खेळवत वगैरे आपल्याला काही त्रास होत नाही, आपण आनंदी आहोत असं समजून बायकोची जी समजूत काढली ती अशी आहे की चार काटक्या गोळा करून घरटं बांधणं यालाच जर संसार म्हणायचा असेल तर असे संसार चिमण्या आणि कावळेसुद्धा करतात. पण आपल्या भारतातल्या प्रत्येक नागरिकाच्या घरात भविष्यामध्ये सोन्याचा धूर निघावा घरातून असं जर आपल्याला वाटत असेल तर काही कुटुंबांनी मोजक्या आपल्या घराची होळी केली पाहिजे. ती आपण करतोय आणि हे काम आपल्याला प्रभू रामचंद्राने सांगितलेलं आहे. आपलं कुळ केवढं भाग्यवान आहे, ही देशसेवा करायला आपल्याला श्रीरामाने सांगितले आहे. अशा पद्धतीनं ते आपल्या पत्नीची समजूत घालतात. आणि मग त्यांनी, तुम्हाला माहिती आहे की त्यांनी जन्मठेप भोगली, मग रत्नागिरी पर्व आणि सावरकर सदनावर ते दादरला राहत असताना स्वातंत्र्यप्राप्तीनंतर त्यांना श्रीनिवास नावाचे जुने एक नेते गोपालकृष्ण गोखल्यांना समकालीन, अतिशय इंग्रजी उत्तम, त्यांचं इंग्रजी किती उत्तम होतं, त्यांनी चर्चिलच्या लंडनमध्ये बोलताना चर्चिलच्या व्याकरणाच्या चुका काढलेल्या आहेत, इतकं त्यांचं इंग्रजी चांगलं होतं. ते सावरकरांना भेटायला आले आणि सावरकरांचं घर इतकं साधं होतं, ते साधं घर ते बघून म्हणाले, विनायकराव तुम्ही बॅरिस्टर होतात, तुम्ही मनात आणलं असतं तर खोऱ्यानं पैसा ओढला असतात, किती साधे राहता तुम्ही, कोणी सांगितलं तुम्हाला ही देशभक्ती करायला?
तेव्हा सावरकर हसून म्हणाले, अहो साधा कुठे राहतोय, अंदमानपेक्षा जास्त सोयी आत्ता माझ्या घरात आहेत. याचा अर्थ काय होतो, आपल्या दैवामध्ये अंदमान लिहिलेलं आहे. ही सावरकरांनी खूणगाठ बांधली होती. त्यामुळे पैसे कमवण्यासाठी काहीतरी राजकारण करायला पाहिजे असं सावरकरांच्या मनात एकदासुद्धा आलं नाही. त्यांनी कोणाही पुढे हात पसरले नाही. सावरकरांची इच्छा काय होती माहिती आहे? ते लिहायचे, परचुरे प्रकाशन त्यांचे वाङ्मय प्रसिद्ध करायचं आणि त्यांना मानधन द्यायचं. त्या सावरकर म्हणायचे, मानधनाचा काही भाग मला सुट्या नाण्यांनी भरून एका पिशवीत घालून द्या, मला त्या नाण्यांचा आवाज ऐकायला आवडतो. ही सावरकर, कारण त्यांनी पैसे फार कमी पाहिले होते त्या मानानं, ही त्यांची इच्छा होती. आता देशभक्ती हे राजकारण्यांमध्ये मूल्य नाही आहे. माझं म्हणणं असं आहे की सावरकर चित्रपट गाजतोय, सावरकर चित्रपटामुळे हिंदुत्वाची एक लॉबी तयार होते. तर या रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी किंवा अशा ज्ञानप्रबोधिनी वगैरे ज्या संस्था आहेत की ज्या राजकीय कार्यकर्त्यांचं प्रबोधन करतात, त्यांनी आता त्यांच्या प्रबोधनामध्ये सावरकर, टिळक, शिवाजी असे विषय ठेवले पाहिजेत. आणि मग सावरकरांचं लंडन पर्व, रत्नागिरी पर्व, हिंदुत्वाचं हिंदू महासभा पर्व, अशी जी पर्व आहेत त्याचा परिपूर्ण माहिती, टिळकांचं काय योगदान आहे, काँग्रेसनं हे लपवलं आहे, गांधीवाद नेहरूवादानं टिळक, सावरकर, विवेकानंद हे लपवलेले आहेत. आपण त्यांना आता उजेडात आणलं पाहिजे. जे अव्यक्त आहे ते व्यक्त करणं म्हणजे परब्रह्म दाखवणं असं आहे, असं विवेकानंद म्हणाले होते. ते काम या प्रबोधिनीच्या लोकांना करावं लागणार आहे. मला माझं बारकाईनं मी TV आणि हे बघत असतो. परवा निर्मला सीतारामन यांची मुलाखत त्या नाविका कुमार या पत्रकर्तींनी घेतलेली आहे. त्या बोलता बोलता असं म्हणाल्या की मी लोकसभेला उभी राहत नाही आहे, मला विचारणा झाली पक्षाकडून, पण मी म्हटलं मी राज्यसभेवर ठीक आहे. मी का उभी राहत नाही आहे याचं कारण मी पक्षाला सांगितलं, अहो लोकसभेची निवडणूक लढवण्या इतके पैसे माझ्याजवळ नाहीत. तेव्हा त्या नाविका कुमार असं म्हणाल्या, अहो भारताच्या अर्थमंत्र्याला लोकसभा निवडणूक लढवण्याइतके पैसे त्याच्याजवळ नाहीत, ही मोठी बातमी आहे, तुम्ही काय बोलताय? ते म्हणाले खरंच आहे, माझ्याजवळ तेवढे पैसे नाहीत की मी या पैशाच्या जोरावर लोकसभा निवडणूक लढवू शकेल, आणि पक्षाने माझं हे म्हणणं मान्य केलं आहे आणि मला मग राज्यसभेवर तुम्ही राहा असं सांगितलेलं आहे. त्यामुळे मला तिकीट देतोस की नाही, नाही तर मी दुसऱ्या पक्षात जातो असं म्हणणारे सुद्धा राजकारणी आपल्याकडे आणि बहुतेक सगळ्या पक्षात आहेत.
यांचं काय करायचं हा प्रश्न आहे. यांना जर आपण सुधारलं नाही तर समाजाचा दर्जा, समाजाची श्रेणी, समाजाची उन्नत अवस्था आपण कधीही आणू शकणार नाही. त्याच्यामध्ये निर्मला सीतारामनसारख्या प्रामाणिक आणि निस्वार्थी, निरपेक्ष बुद्धीनं काम करणाऱ्या अशा नेत्या आहेत, हे आपलं समाधान आहे. आणि या सगळ्यांचा जो शिरोमणी आहे नरेंद्र मोदी पंतप्रधान, हे किती निस्संग आहेत हे आपण <coughs> अनेक वेळा बघितलेलं आहे. तर राजकारणामध्ये देशभक्ती हे मूल्य रुजवायचं आहे हे या निमित्तानं, या लोकसभेच्या 2024च्या लोकसभेच्या निमित्तानं जरी आपल्याला समजलं की देशभक्ती करताना राष्ट्रासाठी सर्वोच्च पराक्रम करायचा, राष्ट्रासाठी सर्वोच्च त्याग करायचा आणि जे काही करायचं ते स्वतःसाठी नाही, ते समष्टीसाठी करायचं. आत्ताचे जे राजकारणी आहेत ते मी आणि माझं कुटुंब. मोदी काय म्हणतात, मोदी परिवार आपला मोठा, आपण सगळ्यात शेवटी, आधी देश, मग आपला परिवार, मग आपण. त्याप्रमाणे आपण ही मूल्य आता आपल्याला राजकारणी लोकांमध्ये रुजवावी लागणार आहेत. मला वाटतं तरुण पिढी जी आहे ती या विषयात चांगली म्हणजे स्वागतशील आहे आणि ती आपल्याला निराश करणार नाही. त्यांना ही मूल्य हवेत खरं म्हणजे. त्या दृष्टीनं या प्रबोधन करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांनी थोडा आपला अभ्यासक्रमामध्ये बदल करायला पाहिजे आणि सावरकर, टिळक, विवेकानंद, राणा प्रताप, योगी अरविंद असे जे नेताजी सुभाष यांची चरित्र आता लोकांना सांगायला पाहिजेत असं मला वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.